मुसीबत के लिए, मुसीबत के टाइम में एक ही रास्ते पे चलते हम, कितना भी कुछ हो जाए, मारा पीटा भी हो गए.
हो का? बस आमचा एकच उद्देश आहे की आम्ही भांडण करू, काही करू, पण त्यांच्या दुःखात मी नेहमी साथ देईन. आणि एवढ्या वेळा चुकीचा पुतळा असते का?
त्या- त्या-
प्रत्येक वेळेस प्रत्येक वेळेस तुम्ही चुकीचा पुतळा नाही आहे, तू तुम्ही
अरे देवाच्या इकडून चुकी होती, आपण माणसं आहे, हे लक्षात ठेवजो.
काही नाही, काही नाही ना. पण मी काय म्हणतो, एवढं हे केल्यापेक्षा सरळ सरळ एक काम करायचं ना. मी म्हणणार ना की मी तिकडे येतो मस्त, तुमच्या आईले पप्पाले भावाले मस्त घर मागायचं यांनी. Hello friends, welcome back to my channel Mohini Hajare. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार आहे. तर आम्ही आलो होतो स्वराजच्या स्कूल प्रोग्रॅमसाठी, आहे ना स्वराज? भेटला दीदीला? हां. तर आम्ही आलो होतो स्कूल प्रोग्रॅमला, परंतु त्यांचे स्कूल प्रोग्रॅम वगैरे ते शूट करू देत नाहीत आणि टाकू पण देत नाही, त्याच्यामुळे मी घेतले नाहीत. तर मला काही अशी एक एक दोन अशा कॉमेंट होत्या आणि काही लोकांनी असं पण बोललेलं आहे त्याच्यात की व्ह्यूजसाठी नाटकं करते असं तसं. तर मला त्यांना सांगायचं आहे की व्ह्यूजसाठी नाटक करायचं असतं की नाही, तर एक चॅनल मी माझ्या नवऱ्याला उघडून दिलं असतं, बरोबर? एक माझ्या आईला, माझ्या भाऊ भावाला, सगळ्यांना एक एक चॅनल उघडून दिलं असतं आणि जसे बाकीचे यूट्यूबर करत आहेत तसे आम्ही पण केलं असतं, बरोबर? तर आता मुळात तुम्हाला विषय सांगते की जे एक ताई म्हणतात की प्रत्येक परिस्थितीत तू एकटी असते, कशाला म्हणजे त्यांना बोलावलं असं तसं. त्या ताईचा इंटेन्शन चांगला होता, म्हणजे त्यांनी जे माझ्या व्हिडिओत बघतात तेच ते बोललेलं आहे, ते काहीही वाईट बोललेले नाही आहेत. त्यांचं बरोबर आहे की बाबा तू एकटीच मेहनत करते, तू एकटीच मुलांचं करते आणि कशाला मग त्यांना बोलावलं असं तसं, भरपूर त्या बोलल्या ताई. तर मला त्यांची कॉमेंट आवडलेली आहे. मी असं म्हणत नाही आहे की त्या मला काही चुकीचं बोललेले आहेत, त्या व्यवस्थितच बोललेल्या आहेत. परंतु त्याच्याखाली जी कॉमेंट आहे की व्ह्यूजसाठी काय करतील हे सांगता येत नाही, तर मला स्पेशली त्या ताईला उत्तर द्यायचं आहे की व्ह्यूजसाठी आम्हाला जर नाटकं करायचे असते ना, ते मी माझ्या नवऱ्याला चॅनल उघडून दिलं असतं, म्हटलं असतं बाबा मी तुला इकडून शिव्या देते, तू मला तिकडून शिव्या देते, बरोबर? मला हे माहिती आहे की मला जर तसं करायचं असते तर मी त्या व्यक्तीला ते एवढी मोठी चहाची कॅन्टीन लावून दिली नसती. आणि यावेळेस माझा आणि त्यांचा वाद काही नाही आहे. मी आधी पण सांगितलेला आहे, आज पण सांगत आहे की माझा आणि त्याचा वाद, त्यांचा वाद झालाच नव्हता. वाद कुठं झाला होता की जे त्यांनी बँकेतून पैसे काढून नेले तो विषय, त्याच्यानंतर उधाऱ्या केल्या तो विषय, आणि सगळ्यात तोही विषय मिटून घेतला असता. मी माझ्या आईला म्हटलं असतं की जाऊ दे बाबा, माझेच पैसे नेले त्यांनी, जाऊ दे, आणि माफ करून दिलं असतं. पण नेमकं त्यांचं कसं आहे, त्यांच्या पोटात थोडीशी पडली की ते जास्त दाखवतात, म्हणजे त्यांना कंट्रोल राहत नाही. आणि त्यांना मुळात घरी यायचं होतं आणि त्यांनी कॉल केला मला आणि डायरेक्ट त्यांनी माझ्या आईला शिव्या घातल्या, त्याच्यामुळं हे प्रकरण चिघळलेलं आहे. आणि मी माझ्या आईच्या समोर जाऊ शकत नाही हे मी त्यांच्यासमोर पण सांगितलेलं आहे आणि ते सध्या माझ्यासोबतच आहेत आणि त्यांच्यासमोरच मी व्हिडिओ बनवत आहे.
बरोबर. परंतु माझ्या आईचा पण मला कोणत्याच गोष्टीला विरोध नाही. आता स्वराच्या शाळेत पेरेंट्स मीटिंग होती, स्वराने मला सांगितलं की पप्पा आणि तू सोबत ये. मी तिला सांगितलं ते तर तिकडं आहे, मी इकडे आहे. तर तिने मला सांगितलं तू जर मम्मी आजी आजी वारली होती तिथं गेली, तू तुझं कर्तव्य पूर्ण केलं तर त्यांचं पण कर्तव्य आहे माझ्या शाळेपर्यंत येणं. ही गोष्ट मला स्वराने सांगितली आणि म्हणून मी त्यांना बोलली की बाबा स्वराच्या शाळेत प्रोग्रॅम आहे, पॅरेंट्स मीटिंग आहे, त्याच्यामुळं तिची इच्छा आहे तुम्ही सोबत आले पाहिजे. बाकी तुमची आणि माझं काम आहे तुम्हाला सांगणं, आता याच्यावर तुम्हाला यायचं आहे की नाही ते तुम्ही बघा. मग त्याच्यामुळं मी जर माझं आणि त्यांचा काही वाद असला तरी आम्ही ठरवलेलं आहे की फॅमिलीच्या सुखदुःखात एकमेकांची साथ द्यायची. म्हणून माझं मी आधी पण सांगितलेलं आहे की मी मी एक खूप मोठी चूक केली की मी सासूबाई वारल्या तेव्हा सोबत नव्हता. आता उद्या परवा त्यांना एक वर्ष होणार आहे. तर त्याच्यामुळं मी जेव्हा आली तेव्हा मी गेली, म्हणजे द दशक्रिया करायला गेली, तेरवीला गेली आणि चौदवीला गेली. मी माझं कर्तव्य पूर्ण केलं, बरोबर. त्याच्यानंतर मग आता त्यांचं कर्तव्य होतं स्वराच्या याला येणं, म्हणून ते माझ्यासोबत आले, ठीक आहे. आणि इथून पुढे त्यांचा रस्ता त्यांना मोकळाच आहे, कारण जे त्यांनी चूक केलेली आहे ते तर मी त्यांना माफी दिली देत नाही, हे मी आता पण सांगितलेलं आहे. आणि अजून पण सांगतो, तेव्हा कसे मला डोळे वटारून पाहतात आता, आहे ना, बरोबर.
हम्म.
चुकीच,
चूक आहे माणसाचा, माणूस चुकाचा पुतळा आहे, होतच असते माणूस.
अरे एवढ्या वेळा चुकीचा पुतळा असते का प्रत्येक वेळेस? प्रत्येक वेळेस तुम्ही चुकीचा पुतळा नाही आहे, तू तुम्ही
अरे देवाच्या इकडून चुकी होती, आपण माणसं आहे, हे लक्षात ठेवजो.
काही नाही काही नाही ना. पण मी काय म्हणतो, एवढं हे केल्यापेक्षा सरळ सरळ एक काम करायचं ना. मी म्हणणार ना की मी तिकडे येतो मस्त, तुमच्या आईले पप्पाले भावाले मस्त घर मागायचं यांनी घर माग, हा आई नाही आहेत तर काय म्हणतो तर आपला हिस्सा मागायचा मस्त.
आई कुठं आता? आई कुठं आहे?
आता हे तिकडे एकटे आहेत ना, आ एकटे आहेत तर यांनी मस्तपैकी तिथं त्या घराचं छपाई करायची, मस्त खाली स्टाईल बसवायची, संडास बाथरूमचं का काम करायचं, मस्त खिडक्या बसवायचे, दरवाजे बसवायचे.
हा चाल ना मग, चाल.
आम्ही जर एकटी राहून मला सांगा, इथं जर भांडणाचा विषय नाही आहे, सांगत आहे फक्त, मी जर मुलांचं शिक्षण करत आहे, सर्व काही करत आहे, बरोबर ना. जेव्हा गरज आहे तेव्हा मुलांसाठी उभं राहायचं बस. मला काही असं हे नाही की त्यांनी आता मला साडी घोडी काही घेतलं पाहिजे आणि माझी त्यांच्याकडून अपेक्षाही नाही. हे बघा माझं सोनं त्यांनी गहाण ठेवलेलं आहे, आजही पण मी सोन्याचं हजार रुपये व्याज भरलं ऑनलाईन, ठीक आहे. हे बघा अजूनही मी नकली घालून आली. एवढा मोठा या माणसासाठी करूनही हा माणूस काहीच करत नाही, त्याच्यामुळं काही केलं नाही माझ्यासाठी तुम्ही, काहीच केलं नाही, ठीक आहे ना, काहीच केलं नाही माझ्यासाठी.
मी काहीच केलं नाही त्यासाठी. हो.
ऊपर वाला सब देखता है.
उपर आले सगळं दे देखून आले आणि पब्लिक पण स- सगळं देखून आले, बरोबर ना?
हाँ.
तर अ, त्याच्यामुळं आणि हे बघा हालत, बघा हालत. हे ढेरी अशी मोठी होती, मोठी होती होती ना. हे असते बायकोनं साथ सोडला की नवऱ्याची हालत हे होऊन जाते, लक्षात ठेवायचं कधी पण.
तू खुश आहे ना मग आता हिच्यात ही हालत पाहून?
हा, मी खुश म्हणजे मी माझ्या लेकरीसोबत खुशच आहे.
हा, बस मग.
हां, तर अ, असं आहे. त्याच्यामुळं <clears throat> हेच सांगायचं होतं की त्यांच्या चुकीची शिक्षा मी त्यांना देतच आहे आणि त्यांना त्यां त्यांनी काय तिकडं चांगलं काम करायचं, तिकडल्या घराचं काम करायचं आणि मस्तपैकी आम्हाला घेऊन जायचं. कारण आता स्वरा तर मस्त शाळेत शिकत आहे, त्याच्यामुळं ती काही इकडे येणार नाही. आणि हा राहायला झिंगूरला, तर याचा हा तर सध्या नर्सरीमध्येच आहे झिंगूरला, आहे ना मा? हां, तर चला आता आम्हाला निघायचं आहे घरी. ओके, तर चला बाय बाय. बस एवढाच व्हिडिओ टाकायचा होता. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय सर्वांना. तुमचं काय मत आहे ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. ओके, तर आता आम्ही घे निघत आहो घरी. म्हणजे स्वराची भेट वगैरे झालेली आहे, परंतु तुम्हाला व्हिडिओ दाखवू शकत नाही, त्याच्यासाठी माफी मागते आणि हा व्हिडिओ इथं स्टॉप करते. बाय बाय सर्वांना. चला तर आम्ही आता गणेशजी जाणार त्यांच्या रस्त्याकडे आणि मी जाणार माझ्या रस्त्याकडे. आहे ना गणेशजी? हां हां.
मुसीबत के लिए, मुसीबत के टाइम में एक ही रास्ते पे चलते हम, कितना भी कुछ हो जाए, मारा पीटा भी हो गए.
हो का? बस आमचा एकच उद्देश आहे की आम्ही भांडण करू, काही करू, पण त्यांच्या दुःखात मी नेहमी साथ देईन आणि
त्या त्या दुःखात मग.
तुम्ही साथ देसाल ना? चला मग व्हिडिओ पूर्ण बघा आणि कसा वाटला सांगा.